नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नागपंचमीला घरच्या घरी करा अशी पूजा, काय करावे व काय टाळावे. दरवर्षी श्रावणाच्या शुक्ल पंचमीला आपल्या हिंदू धर्मामध्ये नागपंचमी अगदी उत्साहाने साजरी केली जाते. इतर सणवाराप्रमाणे नागपंचमीचे महत्त्व सुद्धा हिंदू धर्मीय व्यक्तींसाठी तितकेच खास आहे. नागांचा राजा वासुकी जो भगवान शिवशंकरांचा परमभक्त होता, त्याच्या शिवभक्तीवर प्रसन्न होऊन भोळ्या महादेवांनी त्याला आपल्या गळ्यामध्ये स्थान दिले होते. एक प्रकारे भगवान शिवशंकरांच्या गळ्यातला ताईत किंवा दागिना म्हणून आपण नागदेवतेकडे बघत असतो आणि या वासुकी नागाची सुद्धा शिवलिंगाबरोबर पूजा करत असतो. तर या नागदेवाप्रती कृतज्ञतेचा भाव व्यक्त करण्यासाठी, त्यांची पूजा करण्यासाठी, आपल्या कुंडलीतला कालसर्पदोष घालवण्यासाठी किंवा भविष्यात आपल्याला तो कधी लागू नये किंवा आपण नागदेवतेला शेतकऱ्यांचा मित्र म्हणतो, तर शेतकरी वर्ग सुद्धा नागपंचमीला अगदी उत्साहाने साजरी करत असतो. तर कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नागदेवतेला शेतकऱ्याकडून किंवा कोणत्याही व्यक्तीकडून कोणत्याही प्रकारची हानी पोहोचू नये किंवा नागदेवतेकडून आपल्याला कोणत्याही प्रकारचा दंश होऊ नये यासाठी nagpanchami हा सण आपण साजरा केला जातो. तर बघा, यावर्षी म्हणजे 2025 या सालामध्ये 29 जुलैला मंगळवारच्या दिवशी आपल्याला nagpanchami साजरी करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने नागपंचमीची पूजा कशी करावी, वारू नसेल तर काय करावं, nagpanchamiला नैवेद्य कोणता दाखवला जातो, मंत्र कोणता म्हटला जातो, शिवाय नागपंचमीचा दिवस हा थोडा नियम धर्माचा असतो, काही नियमही आपल्याला पाळावे लागतात, तर ते कोणते या सगळ्यांची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम आपण नागपंचमीचा उपवास कधी करावा, कधी सोडावा याबद्दलची माहिती जाणून घेऊया, कारण त्याबाबत बराच संभ्रम दरवर्षी तयार होत असतो. काही ठिकाणी नागचतुर्थीचा उपवास करतात आणि nagpanchamiला तो सोडतात, तर काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून उपवासाला सुरुवात होते, पण दुपारी एकदा नागदेवतेची पूजा झाली की नागदेवतेला नैवेद्य दाखवला की त्यानंतर गोडाधोडाचे पदार्थ खाऊन तो उपवास सोडण्याची पद्धत आहे. आता ज्या भागामध्ये चतुर्थीला हा उपवास धरला जातो त्यांनी चतुर्थीला उपवास धरावा आणि पंचमीच्या दिवशी तो सोडावा. ज्यांच्याकडे नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो त्यांनी त्या दिवशी सकाळपासून उपवास करावा आणि दुपारनंतर काही भागामध्ये पूर्णावरणाचा स्वयंपाक हा केला जातो, तर वारुळाला किंवा नागदेवतेला सुद्धा तोच नैवेद्य दाखवतात आणि नंतर नागपंचमीचा उपवास सुद्धा सोडला जातो.
ज्या महिलांना, ज्या पुरुषांना असं वाटतं की मला भगवान शिवशंकरांच्या भक्तीसाठी किंवा नागदेवतेच्या सेवेसाठी म्हणून हा उपवास करायचा आहे, तर त्यांनी सर्वांनी हा उपवास नक्की करावा. चला, उपवासाबद्दल तुम्हाला समजलं. आता पूजा कशी करायची याबद्दलची माहिती सांगते. नागपंचमीची पूजा अतिशय साधी सोपी असते आणि ती तुम्ही त्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता. म्हणजेच काय, संपूर्ण दिवस नागदेवतेला समर्पित असल्यामुळे दिवसभरात ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की मला आता एकदम शांत आहे किंवा शांतता वाटते आणि मग मी एकदम व्यवस्थितपणे पूजा करू शकते किंवा करू शकतो, तर तुम्ही त्यावेळेस करावी. त्यासाठी तुम्हाला नागदेवतेचं चित्र असलेला कागद लागतो, ज्याला नाग नरसोबाचा कागद किंवा नाग नरसोबाचा फोटो असं म्हटलं जातं. आताच्या काळामध्ये तो जास्तीत जास्त 15 ते 20 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल किंवा 10 रुपयापर्यंत तुम्हाला तो सहज मिळू शकतो. पूर्वीच्या काळी तर अगदी 5-10 रुपये किंवा 4-5 रुपये किंवा 2 रुपयाला सुद्धा तो कागद सहज मिळून जायचा. संपूर्ण श्रावण महिनाभर आपण तो आपल्या घरामध्ये, देवघराच्या आसपास किंवा देवघरामध्ये कुठेतरी चिकटवू शकतो आणि पोळ्याच्या दिवशी आपल्याला हा कागद काढून घ्यायचा असतो. तुम्ही श्रावणाच्या पहिल्याच दिवशी तो कागद घरी आणा आणि तुमच्या घरी तो चिकटवा. पण तुम्ही अजूनपर्यंत तो चिकटवला नसेल तर नागपंचमीच्या दिवशी तुम्ही आणून चिकटवला तरी पण काही हरकत नाहीये, जेणेकरून तुम्हाला त्यावर असणाऱ्या नरसिंहांची पूजा मंगळवारी करता येईल आणि त्याचबरोबर नागांचे चित्र असते आणि त्याच्यावर भगवान श्रीकृष्ण बासरी वाजवताना उभे असतात असे तुम्हाला दिसेल. तर नागपंचमीच्या दिवशी तुम्ही त्या फोटोंची पूजा करू शकता. त्याचबरोबर खाली असते जीवितीचं चित्र, ज्यामध्ये तुम्हाला 2 महिला दिसतील, काही छोटी छोटी बाळ देखील दिसतील आणि मध्ये एक पाळणा लावलेला दिसेल, त्यामध्ये सुद्धा एक छोटेसं बाळ दिसेल. ती असते ज्योतीची पूजा. आपल्याला दर शुक्रवारी ती पूजा करायची असते श्रावण महिन्यामध्ये. त्याचबरोबर खाली असतं बुध बृहस्पतींचं चित्र, ज्यांची पूजा तुम्ही बुधवारी आणि गुरुवारी करायची असते. तर अशा पद्धतीने सर्व दिवशी आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या ज्या पूजा करायच्या असतात श्रावणामध्ये, तर त्यासाठी हा कागद अतिशय कामात येतो. मात्र पोळ्यानंतर हा कागद आपल्याला आपल्या घरामध्ये दिसून द्यायचा नसतो. खास करून लहान मुलांना बैलाच्या पूजेचा सण हा पोळा तुम्हाला माहितीच असेल, जो आपण श्रावण अमावस्येला म्हणजेच पिठोरी अमावस्येला साजरा करतो. तर त्या दिवशी तुम्ही जो काही पूर्णावरणाचा स्वयंपाक केला असेल त्याचाच नैवेद्य तुम्ही या फोटोला दाखवा आणि त्यानंतर संध्याकाळी हा कागद काढून ठेवा, त्याची घडी करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही या कागदाचे विसर्जन करू शकता. विसर्जन कसं करायचं याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकर शेअर करेन. ज्यांना हा कागद मिळणे शक्य नसेल त्यांनी ऑनलाईन पाहावा, ऑनलाईन सुद्धा तुम्हाला कदाचित तो मिळू शकतो. आणि नाहीच मिळाला तर मग काय करायचं, इंटरनेटवरून हा फोटो तुम्ही डाउनलोड करायचा, त्याची कलर प्रिंट काढायची. आता नागपंचमीच्या दिवशी जेव्हा तुम्हाला पूजा करायची असेल तर मग ज्यांनी अगोदरच हा कागद चिकटवला नसेल तर त्यांनी सर्वप्रथम nagpanchamiला तो चिकटवून घ्या. त्यानंतर पूजा जी आहे तर ती एकदम सोपी आहे.
तर आपल्याला या पूजेमध्ये आघाड्याची पानं लागतात, त्याची माळ करावी लागते आणि त्यासाठी कच्चा धागा घ्यायचा आणि त्या धाग्याला छोट्या छोट्या गाठी मारत आघाड्याची जी पानं आहेत ती आपल्याला त्या गाठीमध्ये घुसवून मग ती माळ तयार करायची असते. म्हणजेच काय, सुईचा वापर आपल्याला माळ बनवताना अजिबात करायचा नसतो. तर आघाडीची पानं तुम्ही या पूजेसाठी वापरू शकता, त्याचबरोबर दुर्वा वापरू शकता. आणि ज्यांना अगदीच आघाडीची पानं वगैरे अजिबात उपलब्ध होणार नाहीत त्यांनी पिवळ्या रंगाची फुलं किंवा आता पावसाळ्यामध्ये तुम्हाला जी काही फुलं उपलब्ध होतील त्याची माळ घातली किंवा ती फुलं अर्पण केली तरी सुद्धा चालतात. किंवा आघाडीची माळ घालून झाली की त्यानंतर संपूर्ण नाग नरसोबाच्या फोटोला आपल्याला गंध लावायचा असतो. तर गंधामध्ये तुम्ही चंदन, अष्टगंध किंवा गंधगोळी, गुलाल यासारखा गंध वापरू शकता. तर नाग नरसोबाच्या चित्राला, त्याचबरोबर नरसिंहांच्या चित्राला आणि जीवितीच्या चित्रामध्ये जिथे बाळ आहेत, छोटी छोटी मुलं आहेत, तर त्यांना त्याचबरोबर बुध बृहस्पतींना तुम्ही हे गंध लावा. आणि जिथे तुम्हाला महिला दिसतात तुम्हाला, तर त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावू शकता. आता योगायोगाने मंगळवारचा दिवस असल्यामुळे मंगळागौरीची सुद्धा आपल्याला याच दिवशी पूजा करायची असते किंवा व्रत करायचं असतं. आणि तसंही संपूर्ण नाग नरसोबाच्या फोटोमध्ये जेवढी देवी देवतांची चित्रे आहेत त्या सर्व देवी देवतांची चित्रे ही आपल्याला नागपंचमीच्या दिवशी पूजायचीच असतात. आणि त्यामुळे असं तर आपण काही नाही करू शकत की nagpanchami आहे मग फक्त नरसोबांचीच पूजा आपल्याला करायची असते. त्यातल्या सर्व देवी देवतांना तुम्ही पूजू शकता. बघा, नैवेद्यामध्ये nagpanchamiला सगळ्यात जास्त मान आहे तो म्हणजे दुधाचा. तर तुम्हाला कच्च्या दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. कच्चं गरम करण्यापूर्वी जे कच्चं दूध असतं म्हणजे ज्याला आपण निरसं दूध म्हणतो, तर ते तुम्हाला एखाद्या वाटीमध्ये काढून ठेवा. बघा, त्याचबरोबर ज्वारीच्या लाह्या यांना या दिवशी अतिशय महत्त्व आहे. ज्वारीच्या लाह्या मिळाल्या नाही तर तांदळाच्या लाह्या ठेवल्या तरी सुद्धा चालतात. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी कानवल्याचा नैवेद्य सुद्धा नागदेवतेला अर्पण करू शकता. कानवली म्हणजे काय असतं तर एक प्रकारची गुळाची करंजीच, फक्त ती वाफवलेली असू शकते. आता नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवत नाही, कढई ठेवत नाही, म्हणजे या दिवशी लोखंडाचे भांडे वापरायला मनाई आहे. आणि त्यामुळे मग बऱ्याच ठिकाणी या दिवशी हा नियम पाळतात. तसेच भाजीसाठी फोडणी वगैरे सुद्धा द्यायची नाही, त्याबद्दल तर मी तुम्हाला सांगतेच. पण मग तुम्हाला हे कानवले बनवायचे असतील तर तुम्ही गव्हाची कणिक मळून ठेवा. त्यानंतर त्यातलं थोडे थोडे म्हणजे छोटे छोटे पीठ, थोडे थोडे पीठ घ्यायचं आणि एका लिंबाच्या आकारा एवढा गोळा घ्यायचा पिठाचा आणि तो लाटायचा, त्याच्यामध्ये गूळ भरायचा आणि नंतर ती पुरी अशा करंजीप्रमाणे दुमडून करून घ्यायची आणि ती तुम्ही पुन्हा पाण्याच्या वाफेवर ठेवू शकता. म्हणजे खाली एखादं पाण्याचं भांडं ठेवायचं, त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि त्याच्यामध्ये ते कानावले ठेवायचे आणि ते वाफवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने कानवल्याचा नैवेद्य, ज्वारीच्या लाह्यांचा नैवेद्य आणि त्याचबरोबर दुधाचा नैवेद्य हा नागपंचमीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो.
यावेळेस तुम्ही नागदेवतेला प्रार्थना करू शकता की आमच्या संपूर्ण घराण्याचं तुम्ही रक्षण करा. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर ओम भुजंगेश्वराय विघ्नेहे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. तसेच नैवेद्यातले पदार्थ यापेक्षा काही वेगळे असतील तर तसे तुम्ही या दिवशी बनवू शकता. तसेच आठवणीने तुम्ही नाग नरसोबाच्या या संपूर्ण फोटोला कापसाचे वस्त्र अर्पण करायला विसरू नका. तसे तर कापसाचे वस्त्र आपल्याला घरच्या घरी देखील बनवता येतात किंवा एक पांढरा रंगाचा धागा तिथे वस्त्र म्हणून देखील आपण अर्पण करू शकतो, जे अर्पण करणे अतिशय महत्त्वाचं आहे. काही ठिकाणी रांगोळीद्वारे असे छोटे छोटे 5 किंवा 7 या संख्येमध्ये नाग काढले जातात, त्याची पूजा केली जाते. काही ठिकाणी कागदावर नागाचे चित्र काढून त्याची देखील पूजा करण्याची पद्धत आहे. जसे तुमच्याकडे असेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा करा. आता वारुळाची पूजा कशी करावी याबद्दल थोडक्यात सांगते. बऱ्याच ठिकाणी वारुळ असतं, पण मग ती सुद्धा नष्ट होत चाललेली आहेत. पूर्वीच्या काळी जी काही वारुळाचं प्रमाण होतं ते आता आपल्याला एवढं दिसत नाही, म्हणजे शक्यतो उपलब्ध होणं हे अवघड झालेलं आहे. तर वारुळाचं तिथे सुद्धा तुम्हाला कच्चे दूध अर्पण करायचं असतं. आघाडीची पानं, लाह्या किंवा आपण जो काही नैवेद्य बनवलेला असतो तर तो सगळं व्हायचं असतं आणि आपल्या मुलाबाळांसहित पूजा करायची असते. पण ज्यांना वारूळ उपलब्ध होणार नाही, पण तुम्ही शेतकरी असाल, तुमच्या शेतामध्ये तुम्ही जाऊ शकता. त्याचबरोबर चंदनाचा गंध किंवा भस्म तुम्ही अर्पण करू शकता, अगरबत्ती लावू शकता, धूप दीपांनी ओवाळू शकता. आणि मी तुम्हाला जो काही मंत्र सांगितला तो म्हणा किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणा आणि नैवेद्य वगैरे दाखवून तुमच्या मुलाबाळांना तेथे दर्शन वगैरे करून मग तुम्ही घरी येऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला ही nagpanchami अशी साजरी करायची असते. खरंच आसपास वारूळ उपलब्ध आहेत, पण त्याची सुद्धा काही अडचण असेल तर तिथे जाऊन तुम्ही पूजा करू शकला नाही तर मग नाराज होण्याचं काही एक कारण नाही. आपण आपल्या घरामध्ये नाग नरसोबा याच्यासाठी चिकटवायचा असतो की कोणत्या तरी एका ठिकाणी आपल्याकडून नागदेवतेचे पूजन व्हावे आणि आपण त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं. आपल्या घरातील लहान मुलाबाळांना सुद्धा या सणावाराचा संस्कार बघायला मिळावेत की काय असतात सणवार, कशी असते पूजा किंवा का केली जाते, या सगळ्यांसाठी. आणि तसं लहान मुलांना किंवा आपल्या स्वतःला सुद्धा वारूळ अडचणीच्या ठिकाणी असल्यामुळे थोडंसं धोकादायक वाटतं जाणं. पण तुम्हाला सांगितलं की अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा करायची असते. आणि ज्यांना नाग नरसोबाचा फोटो वगैरे काहीच मिळाला नाही तर मग घरामध्ये तुमचे शिवलिंग ठेवलेलं असेल त्यांची तुम्ही पूजा करा, कारण जिथे शिवलिंग तिथे महादेव, तिथे नागोबा आहेतच आणि त्यामुळे मग त्यांची पूजा तुम्ही करू शकता. म्हणजे सोमवारप्रमाणे तुम्ही शिवलिंगाची साध्या सोप्या पद्धतीने पूजा केली, बेलपत्र वाहिलं तरी सुद्धा पुरेसं आहे.
ज्यांच्याकडे अगदी शिवलिंग नाही त्यांनी त्या दिवसापुरतं वाळूचं किंवा मातीचं शिवलिंग बनवा. इथे तुम्ही नागपंचमीचं सगळं साहित्य त्याला आपण त्या पिंडीला अर्पण करून पूजा करू शकता. असे भरपूर सारे पर्याय आहेत आणि त्यामुळे तुम्हाला अजिबात नागपंचमीच्या पूजेचं कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाहीये. ज्या महिला गर्भवती असतील त्यांनी नागपंचमीची पूजा नाही केली तरी चालेल, उपवास सुद्धा नाही धरला तरी सुद्धा चालेल. ज्यांना सूतक वगैरे असेल त्यांना सुद्धा या दिवशी पूजा वगैरे काहीच करता येणार नाही. म्हणजे जी कोणती तुमची प्रासंगिक किंवा त्या दिवसापुरती अडचण असेल तर मग त्या दिवशी तुम्ही पूजा यासारख्या कोणत्याही गोष्टी करू नका. फक्त ज्यांना सूतक असेल तर ते उपवास करू शकतात, पूजा करायला त्यांना सुद्धा बंदीच आहे. चला मंडळी, नागपंचमीच्या पूजेबद्दल तुम्हाला समजलं असेल तर आता आपण या दिवशी पाळावयाच्या नियमधर्माबद्दल बोलूया. आताच्या काळानुसार जरी आपण सगळे नियमधर्म पाळू शकत नसलो तरी पण हे नियमधर्म आपण कशा पद्धतीने पाळून नागपंचमी साजरी करू शकतो हे तुम्हाला आता या व्हिडिओमधून समजणार आहे. नागपंचमीच्या दिवशी काही काम करणं वर्ज्य मानलं जातं. थोडक्यात काय, त्या कामांना आपल्याला विश्रांती द्यायची असते. शक्य झालं तर ती कामं आपण आदल्याच दिवशी करून ठेवली. जसं की आपल्याला जनावरांचे चारा वैरण करायचे असते, त्यासाठी शेतात जावं लागतं, तिथून आपल्याला चारा कापावा लागतो, तर तो सुद्धा तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवा. त्याची काही कटिंग वगैरे करायची असेल तर ते देखील सुद्धा नागपंचमीच्या आदल्या दिवशी करून ठेवावी. शेतातून तुम्हाला रोजच्या रोज काही आणावं लागतं असेल, म्हणजेच फळं म्हणा, भाजीपाला किंवा काही धान्य वगैरे जे काही तुम्ही करायला जाता शेती काम असेल तर ते सगळं तुम्हाला या दिवशी करणं हे टाळायचं आहे. तसेच पूजेसाठी पान फुलं लागणार तर ती सुद्धा या दिवशी तोडायची नाहीत, ते सुद्धा तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवायचे आहेत. आपण स्वयंपाकामध्ये जे काही भाजी चिरतो, कापतो, विळीचा वापर करतो, चाकूसुरीचा वापर करतो, तर तो सुद्धा आपल्याला या दिवशी करणं टाळायचं आहे. तवा कडे सुद्धा आपल्याला या दिवशी वापरायची नाही आणि घासायची सुद्धा नाही. त्यामुळे मग तवा कडे तुम्ही अशा ठिकाणी ठेवून द्या की ती तुम्हाला नागपंचमीच्या दिवसभरामध्ये कधीही दिसणार नाही. ज्याच्याकडे म्हणजे दुपारीनंतर वगैरे स्वयंपाक करण्याची पद्धत आहे किंवा दुपारनंतर आमच्याकडे चालतं तवाकडे ठेवायला, तर त्यांनी वापरलं तरी सुद्धा चालेल. मात्र काही ठिकाणी असं असतं की नागपंचमीचा संपूर्ण दिवस आणि रात्र आपण तवा आणि कडे अजिबात वापरायची नसते. बघा, शक्यतो बरेचसे जण नागपंचमीच्या आदल्या दिवशी असे काही पदार्थ बनवून ठेवतात की जे टिकण्यासारखे असतात आणि ते आपण नागपंचमीच्या दिवशी खाऊ शकतो. पण काही ठिकाणी दुपारनंतर आपण पूर्णावरणाचा सुद्धा स्वयंपाक करू शकतो. ज्यांच्याकडे हा नियम आहे त्यांनी त्या दृष्टीने पाळावा. मात्र भाजी चिरणे असेल, कापणी असेल किंवा आणखी नख काढणे असेल यासारखी कामं सुद्धा आपल्याला या दिवशी अजिबात करायची नसतात. केस विंचरण्याच्या बाबतीत सुद्धा पूर्वीच्या काळी असा नियम होता की पंचमीच्या दिवशी केस विंचरले जात नसायचे.
तर स्त्रिया आदल्या दिवशी आपली वेणीफेणी करून ठेवायच्या, पण तुम्ही सूर्य उगवण्याच्या आतच तुम्ही अंघोळ वगैरे आटपून घ्या. या दिवशी केस अजिबात धुवू नका आणि तुम्हाला केस विंचरायचे असतील तर ते सूर्योदयाच्या आतच विंचरा, जेणेकरून तुमच्याकडून हा नियम सुद्धा अगदी व्यवस्थितपणे पाळला जाईल आणि तुम्ही तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा जरी सुट्टी नसली तरी पण तुम्ही व्यवस्थित केसांसह तेथे जाऊ शकता आणि नियम देखील पाळले जाऊ शकतो. त्याचबरोबर दुधाची नासाडी सुद्धा आपल्याला करायची नसते. देव भावेचा भुकेला किंवा देव फक्त अन्नपदार्थाच्या वासाने सुद्धा खुश होतो, बाकी तर आपणच प्रसाद म्हणून खातो आणि त्यामुळे मग दुधाची नासाडी करू नका. शेतामध्ये सुद्धा न जाण्याचं किंवा पान फुलं भाज्या शेती काम न करण्याचं कारण सुद्धा हेच आहे की आपल्यामुळे कोणत्याही प्रकारे म्हणजे शेतीमध्ये बऱ्याच वेळा साप नाग यासारख्या प्रजाती असतात किंवा कोणत्याही प्रकारचे जीव असतात, तर आपण नांगराचा किंवा शेतीमध्ये वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या अवजारांचा हत्यारांचा त्यांना स्पर्श होऊ नये किंवा आपल्याकडून त्यांची जीवितहानी होऊ नये म्हणून हे नियम पाळायचे असतात. नैवेद्याच्या बाबतीत किंवा अन्नपदार्थाच्या बाबतीत हे सांगेल की आज तुम्हाला यूट्यूबचा ऑप्शन आहे, तुम्ही त्याच्यावर सर्च केलं की कोणते पदार्थ आपण आदल्या दिवशी बनवू शकतो. आपल्याला भरपूर कल्पना असतात की काही पदार्थ आपण आज बनवून ठेवले तर 2-3 दिवस टिकतात, तर या पद्धतीने मग तुम्ही ते बनवून ठेवा आणि या दिवशी तुमच्या या सगळ्या कामांना तुम्हाला विश्रांती देखील घेऊ शकाल. जेवढं करणे शक्य आहे तेवढं करा, जेवढं नाही होणार ते मग तुमच्या दृष्टीने तुम्ही ते पार पाडू शकता. आता या दिवशी तुम्ही तुमच्या घरी झोका बांधणे शक्य असेल तर तुम्ही तोही झोका बांधू शकता, जेणेकरून लहान मुलांना किंवा तुमच्या घरी येणाऱ्या माहेरवासींना आणि तुम्हाला सुद्धा कामाला याच्याने सुट्टी मिळेल आणि एक आनंद घेता येईल. तसेच नागपंचमीचा दिवस जरी काही गोष्टींसाठी वर्ज्य असला तरी आपण हा दिवस काही चांगल्या गोष्टींसाठी देखील वापरू शकतो, जसे की भगवान शिवशंकरांचे नामस्मरण असेल, शिवलीला अमृतमधला 11वा अध्याय असेल किंवा भगवान शिवशंकरांची आरती असेल किंवा त्यांच्या संबंधित जे काही स्तोत्र मंत्र आपल्याला या दिवशी म्हणता येतील, पठण वाचन करता येतील तर ते आपण नक्कीच करावं. त्याचबरोबर नवनाथांचं पारायण असेल किंवा अजून सांगायचं झालं तर तुम्हाला या दिवशी नागपंचमीची कथा वाचता आली किंवा ऐकता आली तर तेही काम तुम्हाला नक्की करता येईल. थोडक्यात काय विश्रांती घ्यायची आहे. तुम्हा सर्वांना या सणाबद्दल काय काय आठवणी आहेत त्या सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्यावर जे मानले जातात, समजा माझ्याकडून काही राहिलं असेल तर त्याची आठवण तुम्ही मला नक्की करून देऊ शकता. चला, तुम्हाला सर्वांना माझ्या परिवाराकडून श्रावण मासाच्या आणि नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्याच्या दिवशी तुम्हाला तसंही बरीच कामं वर्ज्य असतात, त्यामुळे शिवलीलामृतमधला 11वा अध्याय त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आता उपलब्ध आहे, तुम्ही तो सुद्धा ऐकू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.